Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी काय असणार आहे तुम्हाला ओळखलीच असेल तुम्ही, कारण की आज आहे संडे. मग संडे स्पेशल काय असतं, प्रत्येकाच्या घरी काय ना काहीतरी डिश बनतच असते, नॉनव्हेज किंवा स्वीट वगैरे असं बनतच असतं. तर आज आमच्या घरी बनत आहे चिकन आणि कोकणातले कोकणी वडे. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे आपण तिकडे कोकणात काय म्हणतो त्यांना, कोंबडी वडे. तर आज हे बनवते मी, सगळं तयार करून ठेवलेलं आहे, मसाला वगैरे तुम्हाला मी दाखवणारच आहे कशी कशी रेसिपी बनवणार आहे आज. आणि ह्यामध्ये मला सर्व मदत करणार आहेत आमचे मिस्टर, आमचे साहेब, तेच ते फेमस आहेत चिकन बनवण्यात, म्हणून मी आज त्यांनाच चिकन बनवायला लावणार आहे आणि मी बनवणार आहे कोंबडी वडे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण की आपण जास्तीत जास्त मी नॉनव्हेजचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतच असते. प्रत्येक वेळेला जेव्हा मी नॉनव्हेज बनवते त्यावेळेला तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवतच असते, कारण की मला कधी कधी असं दररोजचा ब्लॉग बनवायचा म्हटलं तर व्यवस्थित टाईम नाही भेटत, घरी जास्त राहत नाही, बाहेर शूटिंगला वगैरे जावं लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. जेव्हा पण टाईम भेटतो तेव्हा संडेच असतो आणि संडे सॅटर्डे असतो, त्यावेळेलाच म्हटलं चला तुमच्यासाठी जी पण रेसिपी बनवून ते तुम्हाला शेअर करेन छोट्याशा आपल्या ह्या ब्लॉगमधून. म्हणून आज थोडंसं बनवायचा विचार केला आणि बनवते. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओला लाईक करा, कंटिन्यू चॅनलवरती ह्या पण तुम्ही मला म्हणजे जे माझे न्यू सबस्क्रायबर ॲड होत आहेत ते कंटिन्यू सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि चला तर मग आपण आता तयारी करू सर्व काही. आमचे साहेब तर रेडीच आहेत बनवण्यासाठी चिकन, तर आता सगळं काही तेच बनवतील, मी फक्त वडे बनवणार आहे, कोंबडी वडे. तर जरा कसे कसे काय बनवणार आहे तुम्हाला मी दाखवते. आता पहिल्यांदा मी बनवून घेणार आहे कोंबडी वडे. मी आता हे सगळं पीठ वगैरे मळून घेणार आहे, तुम्हाला कसं कसं पीठ मळायचं हे पण माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण या कोंबडी वडे खायला. तर चला आता आपण वड्याची तयारी करू. हे मी विकत आणलेलं पीठ आहे, म्हणजे वडापीठ. हे अर्धा किलोचं आहे. अर्धा किलोमध्ये मी ह्याच्यातले फक्त अर्धाच बॅग म्हणजे यूज करणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे तांदळाचं पीठ, कारण की दोन वेळा मला हे बनवायचं आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं चला आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून वडे बनवू, कारण की ऑलरेडी तर तांदळाचं पीठ असतंच ह्याच्यामध्ये, तरीसुद्धा मी थोडं जास्त प्रमाणात टाकून पुन्हा मळून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं ज्वारी, तांदूळ, गहू, उडीद डाळ, धने, मेथी, हळद, हे सर्व काय ह्याच्यामध्ये मिक्स असतं.
त्याच्यामुळे आपल्याला काही वरून टाकायचं नाही, टाकायचं तर फक्त मीठ टाकायचं असतं ह्याच्यामध्ये. आणि आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून हे सर्व काही मिश्रण मळून घ्यायचं असतं. तर मला आता हे गरम पाणी टाकून व्यवस्थित सार व्यवस्थित आपण जसं भाकरीला पीठ मळतो ना त्याच पद्धतीनं आपल्याला हे सर्व काही मळून घ्यायचं आहे. आणि त्याचे छोटे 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 मग वडे तयार करून ते तळून घ्यायचे. वडे म्हणजे जसं पुरीला आपण पुरी बनवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला ते छोटे छोटे असं बनवायचं आहे आणि ते तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. हे मी पीठ आता मिक्स केलं तांदळाचं आणि आता ते मळून घेणार आहे. ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून मी हे सगळं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आणि ह्याला आता आपण ठेवायचं आहे कमसे कम एक पंधरा वीस मिनटं असंच, कारण की ते चांगलं पीठ मुरलं जातं आणि वडे पण खूप चांगले आपले खुसखुशीत होतात आणि चांगले फुगतात पण तेलामध्ये. तर आता पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि आता आपण तयार करणार आहोत आता छोटे छोटेसे वडे. तर आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपण छोटे वडे बनवून घेणार आहोत. तर पोळपाट घेतलं, त्याच्यावरती एक छोटीशी कॅरी बॅग लावली आणि मी तेल नाही लावते, मी पाणी लावते ते, आणि का तर खाली ते वडे चिटकू नये म्हणून. म्हणून आता हे छोटे छोटेसे असे गोळे बनवायचे आणि आपण छोटे छोटे ते वडे त्या तेलात तळून घ्यायचे. तर हे चालू आहे माझं काम. आणि मी असा विचार करते, नेहमी विचार करते की बाबा आपण डेली एक काहीतरी ब्लॉग बनवावं, काहीतरी रेसिपी बनवावं, परंतु काय करणार, टाईम नाही भेटत. सकाळी गेलं तर दुपारपर्यंत शूटिंगच चालू असतं, तुम्हाला तर माहिती आहे, कारण मेन चॅनेलला आपल्याला ना काही ना काहीतरी व्हिडिओ बनवायचाच असतो आणि डेलीचं शूटिंग असतं, त्याच्यामुळं मला घरी टाईम भेटतच नाही. म्हणून आज संडेला स्पेशली म्हटलं काही ना काहीतरी बनवू आणि आज थोडासा व्हिडिओसुद्धा बनवू. आणि व्हिडिओ बनवला तर एडिट करायला टाईम नसतो, का तर घरातली पण इतकी कामं असतात, त्याच्यामुळे दिवसभर त्यातच निघून जातो आणि एडिट करायला बसायचं म्हटलं तर तेवढा टाईम नाही भेटत. मग हे असं सगळं राहून जातं. तर चला आज म्हटलं चला आज काही ना काही करून थोडी रेसिपी बनवूच म्हणून घेतलं आज करायला. आता तुम्हाला पण पाहायचं आहे, नेहमी तर बनवतात, खरं नेहमी मी अशी बघायला कुठे टाईम भेटतो मला, ते ते नेहमी बनवतात, फक्त मी खायला असते बस एवढंच. तर चला न आता, कारण की मी खूप वेळचं तुमच्याशी गप्पा मारते, आपल्याला तर चिकनची रेसिपी बघायची आहे. चला बघा बाबा त्यांनी कोथिंबीर, कढी कढीपत्ता हे सगळं काही घेतलेलं आहे आणि त्यानंतर लसूण घेतलेला आहे, तो पण एकदम मस्तपैकी बारीक करून. त्यानंतर अद्रकसुद्धा बघा किती छानसं ते बारीक करून घेत आहेत आणि एकदम छानसं बारीक अद्रक करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी मसाला वगैरे सगळा तयार करून ठेवलेला आहे. कांदा बारीक चिरून एकदम मस्तपैकी तेलामध्ये टाकून आता तो व्यवस्थित फ्राय करून घेतात. आणि तुम्हाला मगाशी म्हटलंच मी कोथिंबीर वगैरे ते चिरत होते, तर हे ते काम करत होते मसाला बनवण्याचं. तर हा आहे ओला मसाला. त्यांनी कोथिंबीर, अद्रक आणि लसूण हे सर्व काही टाकून, ओलं खोबरं टाकून सगळं काही मिक्स करून मिक्सरला घेतलेलं आहे. म्हणजे ओला ओला मसाला बनवलेला आहे. त्यानंतर हा कांदा वगैरे टाकून त्यांनी मस्तपैकी फ्राय करून घेतलं. त्यांनी मगाशी चिकन जेव्हा आणलं होतं तर त्याला मस्तपैकी धुवून व्यवस्थित सगळा मसाला वगैरे लावून हे सगळं काही व्यवस्थित करून ठेवलं होतं. म्हणजे अर्धा तास अगोदर ही तयारी करून ठेवली होती त्यांनी. आणि आता मग म्हटलं चला, माझं काम झालं होतं, मी फक्त त्यांच्याकडे बघत होते ते काय काय करतायत, कसं काय काय करतायत, म्हणजे चिकनची रेसिपी कशी बनवतात. तर आपलं फक्त काम बघणं होतं, मदत काय त्यांना करत नव्हते, कारण त्यांनी ऑलरेडीच तयार करून ठेवलं होतं, त्याच्यामुळं ते स्वतःच बनवत होते. चला आता कांदा फ्राय करून घेतलेला आहे, लसूण अद्रक त्यांनी त्या तेलामध्ये टाकलेत, ते पण चांगलंसं फ्राय करून घेत आहेत. आणि असं मस्तपैकी आता तेलाचा तेलामध्ये ते फ्राय केल्यामुळं मस्त कांद्याचा वास सुटलेला आहे. आता त्याच्यामध्ये सगळे सगळे मसाले ॲड करतील ते. आता टाकली त्यांनी हळद, थोडा मस्तपैकी कलर येण्यासाठी थोडी हळद वगैरे टाकली. त्यानंतर आता मी गावाकडून जो मसाला आणला होता तो मसाला त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केला. हा मसाला होता गावाकडचा, आता ते टाकलं थोडासा मस्तपैकी स्वाद येण्यासाठी. आणि हा थोडासा ही लाल मिरची आहे, म्हणजे काश्मीरी मिरची तुम्हाला माहितीच असेल ही, ती जरासा कलरफुल कलरफुल दिसण्यासाठी, म्हणजे एकदम रेड रेड असं दिसण्यासाठी हे त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केलं. बघा आता मस्तपैकी असं झालेलं आहे. आणि हा कोल्हापुरी मटण मसाला टाकला थोडासा वरून. साहेब आमचे बनवण्यात एक नंबर आहेत, चिकन बनवण्यात एक नंबर. रेसिपी त्यांच्याकडून शिकावं, कारण की ते खूप छान बनवतात, तिखट एकदम झणझणीत. बघा एकदम मस्तपैकी आता हे फ्राय झालेलं आहे तेलामध्ये. त्यानंतर आता हा थोडा ओला मसाला बनवलेला आहे ना, हा ह्याच्यामध्ये आता ते ॲड करतायत. आणि ह्याला आपण मस्तपैकी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेणार आहेत मस्तपैकी. म्हणजे मसाला चांगला भाजला ना तर चिकन पण खूप छान होणार आहे. हे पहा सगळं मस्तपैकी भाजून घेत आहे.
तेलात व्यवस्थित फ्राय केलं ना खूप छान होते. कलर आता हिरवा हिरवा दिसतोय, कारण नंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा मसाला टाकला ना तर व्यवस्थित होऊन जाईल. आता हे खूप छानसं वाटतंय. हे बघा, कांदा मसाला टाकतात ना, हे काय कांदा मसाला टाकला ना आता ते एकदम लाल सल कलर येणार आहे त्याला, छान वाटणार आहे. हे काय आता मसाला पण आमचा व्यवस्थित शिजलेला आहे, तरीसुद्धा ते म्हणतात थोडं तेल यायला पाहिजे. तेल सुटलं ना, मसाल्याला तेल सुटलं तर चांगला मसाला भाजला असं समजायचं. आता मग मस्तपैकी तेल येईपर्यंत ते झाकून, म्हणजे त्याच्यावर झाकण ठेवून व्यवस्थित ठेवलं ठेवलं ना त्याला तेल येते आपोआप. आता ते भाजून घेतात. तोपर्यंत इकडे पुन्हा कांदा, पुन्हा अद्रक लसूण सोलून ठेवलं. कशासाठी? कारण त्यांना हा सुका हे सुकं चिकन बनवल्यानंतर त्यांना थोडंसं रस्सा पण बनवायचा होता, म्हणून ही तयारी ते चालू ठेवलेली आहे त्यांची. बघा किती फास्ट फास्ट सगळं कामं करतात. आणि हे करतात ते फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी करायला लागलेत, नेहमी तर काही करणार नाहीत. हे पहा मस्त तेल सुटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे चिकन त्यांनी व्यवस्थित मसाला वगैरे लावलेलं चिकन आता त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता याच्यात जास्त पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे आपल्याला, थोडंसं नॉर्मल पाणी टाकून झाकून ठेवायचं आहे, मीठ वगैरे टाकून, कारण की आपल्याला हे सुकंसं बनवायचं आहे त्याच्यासाठी. बघा आमच्या साहेबांच्याकडून चिकन शिकायचं म्हटलं तर मस्तच छान बनवतात ते, आणि ते पण एकदम तडकेबाज. आता हे पाणी ह्याच्यामध्ये थोडंसंच टाकलं ह्यांनी. आता काय ह्याच्यात मीठ टाकून ते झाकून ठेवणार आहेत. झालं मग आपलं मस्तपैकी चिकन बनलं. आणि आता आपल्याला दुसरं काही बनवायचं आहे, रस्सा बनवायचा आहे. हे रस्स्यासाठी आपण आळणी पाणी काढलं होतं, त्यात थोडंसं ॲड केलं त्यांनी. आता याला व्यवस्थित ह हे करून ना हलवून थोडंसं नंतर मग कोथिंबीर वगैरे टाकून द्यायची ह्याच्यावरती, मग काय मस्तपैकी होऊन जाईल. तर चला आता याला झाकून ठेवू आपण. किती छानसं बनवतात बघा. आता मीठ टाकलं. आता आपण बनवणार आहोत रस्सा. तर आमच्या साहेबांनी बारीकसं कांदा चिरून घेतला, त्यानंतर तेल वगैरे टाकलं गरम करायला आणि त्यात कांदा टाकून घेतला. मस्तपैकी कांदा फ्राय करून घेतला. आणि आता फ्राय झालेल्या कांद्यामध्ये अजून थोडंसं को अद्रक आणि लसूण टाकून ते पण व्यवस्थित फ्राय करून घेतलं. हे पहा.
बनवायचं तर चांगलंच बनवायचं त्यांचा विचार असतो. ते मस्त मन लावून बनवतात आणि आम्ही मन लावून खातो. आता रस्सा मला वाटतं खूप लाल होणार आहे, खरी जास्त लाल तिखट टाकलेलं आहे. टाकला कोल्हापुरी मसाला पण टाकला. चला आता का टाकला आपण तो मगाशी बनवला होता ना सुकं बनवण्यासाठी मसाला, ओला मसाला, तो पण त्याच्यामध्ये ॲड केला. ह्या साईडला सुकं बनत आहे, ह्या साईडला रस्सा बनत आहे. आता ह्याला पण तसंच करायचं आहे, कारण की ह्याला पण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता बघा तिकडे झाकण ठेवून ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण जरा बाहेर बघू. पावसाचं वातावरण झालेलं आहे आमच्याकडे. बघा बाहेर तुम्ही म्हणत असाल कुठल्या शेतामध्ये राहते एवढं गवत आलेलं आहे. शेतामध्ये नाही आहे, तिकडे मोकळी जागा आहे पाठीमागं आणि तिकडे सगळं गवत आलेलं आहे, त्याच्यामुळं ते असं वाटतं की शेत आहे. तर आता रस्सा पण आमच्या साहेबांनी बनवला आणि त्याच्यामध्ये आता कोथिंबीर वगैरे टाकून मस्तपैकी आमचे साहेब झाकून ठेवत आहेत त्याच्यावरती, म्हणजे एकदम मस्त स्वाद येण्यासाठी. एकदम रेडी झालेला आहे. मस्तपैकी ताट वाढून घेतलेलं आहे. वडे, पापड, रस्सा, सुकं चिकन, कांदा, लिंबू हे सगळे काही.